नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला सोळा मिनिटात सोळा मिनिटात तुमचं पोट कमी कर कसं करायचं ते आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तर जर तुम्ही डेली रोज फक्त सोळा मिनिटं द्या स्वतःसाठी, तुमचा पोटावरची चरबी कमी होऊन जाणार आहे, तुमचा दंडघेर पण कमी होऊन जाणार आहे आणि वजन कमी व्हायला एकदम मदत होणार आहे. तर अशा प्रकारचे मी तुम्हाला सोळा मिनिटात चार प्रकारचे स्टेप करायला लावणार आहे आणि प्रत्येक स्टेप चार चार मिनिटं करायची आहे. तर तुम्हाला सुरुवातीला झालं तर एक मिनिटं करायचं, थोडासा दहा सेकंद गॅप घ्यायचा, परत एक मिनिटं करायचं. नंतर नंतर तुम्ही पुढच्या आठवड्याला दोन मिनिटं करायचं एक स्टेप, नंतर दहा सेकंद गॅप घ्यायचा आणि परत तीच स्टेप दोन मिनिटं करायची. अशी चार मिनिटं एक एक स्टेप करायची. तर त्या कोणत्या, तर चला आपण करू. कोणी म्हणतं की आमच्याकडे ड्रेस नाही घालता येणार बाई, आम्हाला कम्फर्टेबल कपडे नाही घालता येणार, मग आम्ही कसं काय योगा करायचा? तर अशी कारणं चालणार नाही. मी तुम्हाला आज तुमच्यासाठी साडीवर वर्कआउट करून दाखवणार आहे. तर फक्त करायची जिद्द ठेवा, आपल्याला वेट कमी करायचंय, ही जिद्द जर राहिली ना तर तुम्ही साडीवर सुद्धा वर्कआउट करू शकणार आहे. तर मी आज तुम्हाला साडीवर वर्कआउट करून दाखवणार आहे. फक्त रोज सोळा मिनिटं करायचंय तुम्ही. तर ते कसं करायचंय, तर एक म्हणजे आपल्याला दोरुडी, जर तुमच्याकडे दोरुडी असेल तर अतिउत्तम, आणि नसली बी तरी तुम्ही ती करायची. तर ती कशा पद्धतीने, अशा पद्धतीने तुम्ही एक मिनिटं करायचे सुरुवातीला. जर तुमच्यापैकी कोणी चार मिनिटं करू शकत असेल तर तसंही चालणार आहे. हे बघा, मी इतका वेळ करून दाखवलं, व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो कारण की जर मी चार मिनिटं करत बसली तर. तर अशा पद्धतीने करायची पहिलं, तर तुम्ही ते एक एक मिनिटाने सुरुवात करायची. हा झाला पहिला प्रकार. दुसरा प्रकार म्हणजे हात सरळ गेली पाहिजे, पायांमध्ये अंतर घेऊन जवळ. अशी स्टेप तुम्ही चार मिनिटं करायची, तुम्ही गॅप घेऊन केली तरी चालेल. ही दुसरी. आणि तिसरा प्रकार म्हणजे एकदम एकदम हे गुडघे वरती उचलून घ्यायचे, एकदम फटफट चालायचे. अशा प्रकारचा हा तिसरा प्रकार. हेही चार मिनिटं करायचे तुम्ही. चौथा प्रकार म्हणजे हा इथली चरबी कमी होण्यासाठी मदत होईल असा एक प्रकार. याच्याने काय होणार आहे, आपल्या पोटाला पीळ पडणार आहे. डान्स करायचा आहे आपल्याला, क्रिस क्रॉस करायचं आहे आपलं कंबर आणि अशा पद्धतीने करायचं आहे. तुम्ही सुरुवातीला एक एक मिनिटं करा, दोन दोन मिनिटं नंतर वाढवायचा. पण कस कितीही मिनिटांनी गॅप घ्या, पण चार चार मिनिटं करायचं आहे प्रत्येक प्रकार. तर हे झाले चार प्रकार. सोळा मिनिटं डेली करा, तुमचं वजन नक्की म-, कमी होईल. Thank you.